आज या ठिकाणी आपण खुसखुशीत कडाकणे करणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी मैदा, छोटी वाटी एक रवा आणि तेवढी छोटी वाटी एक साखर, नंतर चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं हे आपल्याला एकजीव करून आपल्याला तेलाचं कडक असं मोहन या पिठामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं हे एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे मळताना आपण हे सर्व जे जिन्नस आहे ते व्यवस्थित असं आपल्याला दुधामध्ये हे मळायचं आहे. त्यानंतर हे गोळा करायचा आहे आणि एक दोन मिनटासाठी सेट व्हायला ठेवायचं आहे. त्यानंतर आपण गुलाबजामुन करते तसा गोळा घ्यायचा आहे आणि हलक्याशा हाताने आपल्याला खाली पोळपाटाला तेल लावून लाटायचं आहे आणि तेल गरम तेल गरम करायला ठेवून त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक एक कडाकणी टाकून कमी गॅसवर आपल्याला ही कडाकणी तळून घ्यायची आहे. एकदम खुसखुशीत आणि एकदम कुरकुरीत अशी कडाकणी आपली बनवून तयार होतात. ही कडाकणी देवीच्या नैवेद्यासाठी नवरात्रामध्ये वापरली जातात. आमची रेसिपी कशी वाटली तुम्हाला? जर आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. खूप छान आणि खुसखुशीत असे आपले कडाकणे बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, मी थोडंसं तोडून दाखवते. धन्यवाद.